नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. मोठी बातमी, 1.2 कोटी सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार थकीत 3 हप्ते, थकीत 18 महिन्याचा फरक मिळणार काय? जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून सत्य परिस्थिती काय आहे. तर तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवारावर सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या अखत्यारीतील कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक बऱ्याच काळापासून कोविड-19 दरम्यान रोखण्यात आलेल्या DAची थकबाकी देण्याची मागणी करत आहेत. केंद्र सरकारी कर्मचारी आणि कामगार महासंघाने केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या अनेक मागण्यांचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित केलेला आहे. फेडरेशनने जारी केलेल्या परिपत्रकानुसार विविध मागण्यांपैकी एक म्हणजे कोविड महामारीच्या काळात रोखून ठेवलेल्या महागाई भत्त्याची थकबाकी भरणे. सदरील DA थकबाकी जानेवारी 2020 ते जून 2021 या कालावधीतील आहे. या परिपत्रकात सरकारला प्रलंबित DA समस्येसह इतर अनेक समस्या लवकरात लवकर सोडवण्यास सांगितण्यात आलेले आहे. दिनांक 7 मार्च 2025 रोजी जारी केलेल्या परिपत्रकात महासंघाने म्हटले आहे की केंद्र सरकारच्या निष्क्रियतेमुळे त्यांच्या वैध मागण्या अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. कर्मचारी संघटना बऱ्याच काळापासून आंदोलन करत असल्याने या परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहे. कर्मचारी महासंघाच्या राष्ट्रीय संघटनेचा इशारा. मित्रांनो, 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला की कर्मचाऱ्यांना संवेदनशील बनवण्यासाठी आणि त्यांना आंदोलनासाठी तयार करण्यासाठी 10 ते 11 मार्च रोजी देशभरात गेट मीटिंग आणि सर्वसाधारण सभा घेतल्या जातील. 8व्या केंद्रीय वेतन आयोगाअंतर्गत अध्यक्षांसह समिती सदस्यांची नियुक्ती व्हावी अशी महासंघाची इच्छा आहे. नवीन निवृत्तीनंतर योजना NPS रद्द करावी आणि जुनी निवृत्ती वेतन योजना म्हणजे OPS पूर्ववत चालू करावी. कोविड महामारीच्या काळात DAचे 3 हप्ते थांबविण्यात आले होते, ते दिले गेले पाहिजे. कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतनातून वजा केलेली रक्कम 12 वर्षात परत केली जावी. सध्या हा कालावधी 15 वर्षाचा आहे. अनुकंपा आधारावर नोकरी देण्याची 5% मर्यादा काढून टाका आणि सर्व पात्र अर्जदारांना नियुक्ती द्या. सर्व विभागातील रिक्त पदे तातडीने भरली जावीत आणि सरकारी विभागातील आउटसोर्सिंग व खाजगीकरण थांबवले जावे. कर्मचारी संघटनांना लोकशाही पद्धतीने काम करण्याची परवानगी दिली पाहिजे. DA थकबाकीचा मुद्दा काय आहे पहा मित्रांनो, केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाईत वर्षातून दोनदा वाढ केली जाते, जानेवारी आणि जुलैमध्ये. परंतु 2020 मध्ये कोविड महामारीमुळे सरकारने DA 18 महिन्याची थांबवला होता. या कालावधीत कर्मचाऱ्यांना DAचे 3 हप्ते द्यावे लागतील, जे अद्याप प्राप्त झालेले नाहीत. फेडरेशनचे म्हणणे आहे की सरकारने ही प्रलंबित देयके फेडली पाहिजेत, कारण हा कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांचा अधिकार आहे. मात्र सरकारने अद्याप ही मागणी मान्य केलेली नाही.
मात्र फेडरेशनने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे की कर्मचारी त्यांच्या मागणीसाठी संघर्ष करत राहतील. संघटनेशी संबंधित सर्व युनियन नेत्यांना 10 ते 11 मार्च रोजी गेट मीटिंग घेण्यास सांगितले आहे, जेणेकरून कर्मचारी पुढील आंदोलनाची तयारी करू शकतील. सरकार या मागणीवर विचार करेल की नाही हे पाहणे बाकी आहे. तथापि यापूर्वी अनेक प्रसंगी मोदी सरकारने असे म्हटले आहे की DA DRची थकबाकी जी मुख्यत्वे 2020-21च्या आव्हानात्मक आर्थिक वर्षाशी संबंधित आहे, ती 2020 मधील साथीच्या रोगाचा नकारात्मक आर्थिक परिणाम आणि आर्थिक वर्ष 2021 नंतरच्या आर्थिक गळतीमुळे आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.